Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
आणि ही जी घटना घडली आहे ती रात्री 3च्या सुमारास घडली आहे आणि ती आमच्या CCTVच्या कॅमेरामध्ये कॅच झाली.
कर्जत नेरळ रस्त्यावरील सहा दुकाने अज्ञात चोरट्यांनी फोडली. कर्जत नेरळ रस्त्यावरील देऊळवाडी स्टॉप जवळील डीमार्ट समोरील एकूण पाच दुकाने आणि वांजळे येथील हडप वडा स्टॉल अशी एकूण सहा दुकाने अज्ञात चोरट्यांनी फोडली आहेत. ही घटना शुक्रवार दिनांक 7 जून पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतो. रात्रीच्या पहाटेच्या सुमारास 5 ते 6 जणांनी मोटारसायकलवरून येऊन शटर उघडून चोरी केली आहे. यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र, मैत्रीण ब्युटी पार्लर, गादी कारखाना, केक शॉप आणि वांजले येथील हडप वडा स्टॉल या दुकानांचा यामध्ये समावेश आहे. सदर दुकानांमधून काही रोख रक्कम आणि काही किरकोळ ऐवज चोरीला गेला आहे. दरम्यानची ही घटना कर्जत पोलीस ठाण्यातील पोलीस अधिक तपास करत आहेत. तपास सुरू असून दिवसेंदिवस वाढत्या चोरीच्या घटना पाहता कर्जत पोलीस ठाणेसमोर एक मोठे आव्हान उभे राहिल्याचे चित्र दिसत आहे.
नमस्कार, मी सौ नम्रता नरेंद्र शेलार. माझं आपले सरकार सेवा केंद्र आहे देऊळवाडीच्या स्टॉपच्या समोर. रात्री नेहमीप्रमाणे रात्री 9, 9:15ला आम्ही दुकानं बंद करून आमच्या राहत्या घरी परतलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आमचे गाळा मालक उमेश बडेकर यांनी आम्हाला कॉल करून सांगितलं की तुमचे जे गाळे आहेत ते फोडण्यात आले, तर तुम्ही इथे हजर व्हा. त्यावेळेला आम्ही इथे जेव्हा आलो तर माझ्याच बरोबर माझे काही सहकारी आहेत, त्यांचे 5 ते 6 गाळे जे आहेत ते फोडण्यात आले इथे. आणि त्याच्यामुळे माझं स्वतःचं 13,000 रुपये कॅश चं नुकसान झालं आहे. माझ्याबरोबर रुबिया शेख म्हणून जे पार्लर चालवतात त्यांचंही काय 2 मशिनरी गेल्यात, त्याचीही किंमत साधारण 15,000 रुपयापर्यंत आहे. तसंच इथे 2 जे गाळे होते, एक वापरता नव्हता, त्याचाही दरवाजा फोडण्यात आला, त्यामुळे त्याचंही नुकसान झालं आहे. माझ्या बाजूला केक शॉप आहे, त्याचंही नुकसान झालं आहे. तसंच इथून पुढे वांजळ्याला जे हडप वडापावचं दुकान आहे त्याचंही 7,000 ते 8,000 रुपये कॅशचं नुकसान झालं आहे आणि गाळ्याचं शटरचं नुकसान झालं आहे ते वेगळं. तर आणि ही जी घटना घडली आहे ती रात्री 3च्या सुमारास घडली आहे आणि ती आमच्या CCTVच्या कॅमेरामध्ये कॅच झाली आणि त्या कॅमेरामध्ये चोरी करणारी व्यक्तीचा चेहराही दिसून येतोय.
तर नागरिकांनी सतर्क व्हा आणि पोलिसांनी आम्हाला ह्याबाबत मदत करावी, जेणेकरून रात्री 2 ते 4च्या दरम्यान ज्या ह्या चोऱ्या ह्या भागामध्ये देऊळवाडी कर्जत नेरळ रोडवर होत आहे, तर त्यांना आळा बसला पाहिजे. कारण आम्ही सर्व सामान्य नागरिक आहोत आणि खूप मेहनतीने आम्ही आमचं उदरनिर्वाह करतो. तर त्यांनी जर गस्त वाढवली आणि आम्हाला जर सहकार्य केलं तर जेणेकरून ह्या ज्या चोऱ्या आहेत त्या थांबल्या जातील आणि आम्ही त्यांच्या हे आम्ही त्यांना त्यांचे धन्यवाद मानू की त्यांनी आम्हाला ह्यामध्ये सहकार्य नक्कीच करावं.